नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा आस्ताद काळेचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
अ, हळद रुसली आणि कुंकू हसलं हा- ही मालिका स्टार प्रवाहावरती येते. स्टार प्रवाह जेव्हा केव्हा नवीन त्यांची कलाकृती घेऊन येते तेव्हा आम्हीच खूप उत्सुक असतो की काय नवीन असणार आहे आणि कलाकारांसाठी तर ते उत्सुकता असतेच. या मालिकेविषयीचं तुझं अ, एकंदरीत बॅकड्रॉप कसा आहे, कसा तू जोडला गेलास ते थोडंसं आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
अं, मी गेले काही महिने अं, सतीश राजवाडे यांना, म्हणजे आता आमची फारच जुनी ओळख आहे, त्यामुळे मी तो मला अस्त्या म्हणतो, मी त्याला अरे तुरे सतीश ह्या टर्म्सवर आम्ही आहोत. पण मी त्याला बिचकत बिचकत मेसेजेस करत होतो की वेळ असेल तर एकदा फोन करू का, कारण स्टार प्रवाहाबरोबर काम करायची इच्छा मनापासून होती. मग मी शमाशीही मध्ये टचमध्ये होतो आणि मला अचानक एक दिवस अं, रवी गावडे नावाचे आमचे प्रोडक्शन मधले मित्र आहेत, त्यांचा फोन आला की अरे सध्या काय करतोयस? म्हटलं काही नाही, एक नाटक चालू आहे फक्त, स्टारची नवीन सिरियल येते, त्यात अं, जरा करशील का, व- वडिलांचा रोल आहे. म्हटलं काय काय रोल काय सांग. मग त्यांनी बेसिक ब्रीफिंग दिलं. मग मला क्रिएटिव्ह हेडकडनं फोन आला, त्यांनी पण ब्रीफिंग दिलं आणि मला खूप इंटरेस्टिंग वाटलं हे पात्र. रवी करमरकर डिरेक्टर आहे म्हटल्यावर मला अजून अरे चा क्या बात आहे, आणि स्टार प्रवाह आहे. आणि लिटरली मी म्हणजे खोटं वाटेल तुम्हाला, पण पाच दिवसाच्या प्रोसेसमध्ये माझं कास्टिंग झालं आणि शूट सुरू झालं. मला काही वेळच नाही मिळाला की अच्छा आता असं शेड्यूल असणार आहे, असं एक मानसिक तयारी मुंबईसारख्या शहरात तरी फार करावी लागते. त्यातून घोडबंदर रोडपर्यंत ट्रॅव्हल, अरे अच्छा मग आपण असं ट्रॅव्हलचा हा प्लॅन, मग नाटकाचे प्रयोग, मग हे काय, मला वेळच नाही मिळाला. आणि अं, जे होतं चांगल्यासाठी होतं म्हणतात तसं, उत्तम टीम जुळून आलेली आहे. सगळे खूप मनापासनं एफर्ट्स घेऊन काम करणारे लोक एकत्र आलेले आहेत. आणि अं, ही भाषा जी आहे, ह्या मालिकेत जी अं, भाषा वापरली गेली आहे, म्हणजे भाषा मराठीच आहे पण तिचा जो ढंग, जो लहेजा कोल्हापूरकडचा कोल्हापूरकडचा लहेजा, तो ढंग जो वापरला गेलाय, तो जो गोडवा आहे ना, आहा हा हा, जो दैनंदिन आयुष्यात वापरायची संधी येत नाही.
बोली भाषा आहे.
त्यामुळे अं, आवडतं काम करायला मिळत असताना ही भाषा पण अशी बोलायला मिळत असेल तर काय, म्हणजे सोने पे सुहागा म्हणतात तसं आहे, दुग्ध शर्करा योग.
वा वा, क्या बात. अगदी अगदी खूप छान जुळून आलेलं याच्यावरून कळतंय. पण स्टार प्रवाहासोबत खूप जुनं नातं आहे तुझं आणि पुढचं पाऊल आहे बरोबर, अग्निहोत्र पासून मग पुढचं पाऊल, नंतर मग खूप वर्ष, इतक्या वर्ष का लागली मध्ये?
अग्निहोत्रपासूनचं नातं आहे. माहित नाही, मी इतर चॅनल्सवर कार्यरत होतो आणि काय माझ्या योग्य भूमिका तेव्हा निघाली नसेल या चॅनलवर, माहित नाही. पण आता आलंय जुळून तर आता सोडायचं नाही.
अगदी. पण इतक्या वर्षामध्ये स्टार प्रवाहाने जी झेप घेतलेली आहे ती अनएक्सपेक्टेड आहे. म्हणजे आता अगदी नंबर वन चॅनल आहे चॅनल आहे मराठीतलं. सो अशा पद्धतीच्या नंबर वन चॅनल सोबत आपण पुन्हा जोडले जाणं हे कलाकारासाठी किती महत्वाचं ठरतं?
अं, खूप बाबतीत ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. नंबर वन चॅनल का झालंय, कारण त्याचा तेवढा त्याची तेवढी पोच आहे आता अं, रसिकांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत.
दुसरं म्हणजे नंबर वन चॅनल होण्यामागे त्यांनी जे कष्ट घेतले सर्व पातळींवर, म्हणजे कॉन्टेंट वेगवेगळ्या पद्धतीचा पुरवत राहणं, त्याची जाहिरात योग्य प्रकारे करत राहणं, त्यात प्रेक्षकांना काय आवडतंय न आवडतंय त्यानुसार त्यात काही करावेच लागले तर बदल करत राहणं, म्हणजे ही जागृत आणि जागरूक असणं, या सगळ्या गोष्टी खूप एकत्र येऊन ते चॅनल नंबर वनला पोचतं आणि कितीतरी वर्ष टिकून राह पोचणं ही एक वेळ सोपं असेल, टिकून राहणं फार अवघड आहे, जे स्टार प्रवाहाने करून दाखवलंय. अर्थात ते नंबर वन चॅनल आहे म्हणून मी त्या चॅनलवर सिरियल करायला तयार झालो असं अजिबात नाही. ही भूमिका मला आवडली, त्यातून स्टार प्रवाह सारखं चॅनल आहे ज्याच्याबरोबर खूप जुने जुनं नातं आहे. हा म्हणजे हा दुसरा मुद्दा होता. पहिला मुद्दा भूमिका आवडली हाच होता, आणि त्यातून जर नंबर वन चॅनलवर मिळत असेल तर का नाही, असं आहे. <laughs>
भूमिकेविषयी बोलूयात. म्हणजे आस्ताद काळे का असं काही खूप जास्त वय झालेलं नाहीये की अजूनही तो यंग आहे.
नाही नाही मी बेचाळीस वर्षाचा आहे.
नाही नाही अगदीच, पण तरी सुद्धा अशा पोक्त्या वयाची भूमिका निवडणं म्हणजे धाडस लागतं एखाद्या अभिनेत्याला की आपण या काळामध्ये सुद्धा तू खूप छान चांगल्या भूमिका बाहेर करतोयस, यंग भूमिका करतोयस, नाटकात असेल किंवा काय, आणि मग चॅनलवरती टेलिव्हिजनवरती अख्ख्या महाराष्ट्रात आपण झळकणार आहोत, अशा अशी भूमिका निवडणं हे चॅलेंजिंग आहे का? आणि तुला काय वाटतं की पुढे कसे पडता पडसाद उमटतील?
नाही, आता अनुपम खेर सरांची पहिली भूमिका सारांश होती, त्यावेळी त्यांचं वय खरंच तेवढं होतं का, तर नव्हतं, पण ते दिसायचे तरी त्या वयाचे.
अगदी अगदी
मी मी नाही दिसत आता, माहितीये मला, म्हणजे मी पंचावन्न साठीचा नाही दिसत, पण नट म्हणून मी हे आव्हान म्हणून स्वीकारेल. आणि ठीक आहे, प्रेक्षकांना जरी वाटलं की अरे हा का असे रोल करतोय, पण तो रोल जर मी चांगल्या पद्धतीने केला तर प्रेक्षक पाठिंबाच देणार आहे. त्यात मी कुठेतरी खोटेपणा जर आणला, खोटेपणा म्हणजे कसा की त्या वयाचा असल्याचा अभिनय करतोय हे जर प्रेक्षकांना वाटायला लागलं तर ते चूक आहे.
अगदी,
तर ते खरं वाटलं पाहिजे. ही जबाबदारी स्वीकारली आणि हे मला नट म्हणून चॅलेंजिंग वाटलं. याचे पडसाद सी एखाद दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये नुकसान होऊही शकतं, नाही असं नाही, पण हे करायला तर मज्जा येईल. उद्याचा दिवस आला की बघू काय करायचं, आत्ता हा दिवस तर मस्त जगूया असं आहे. आत्ता
क्या बात आहे, क्या बात आहे. परंतु मराठीचा मुद्दा, जसं तू मगाशी तुला म्हणाला की मराठीचं आणि तुझं एक वेगळंच म्हणजे कनेक्शन आहे, अनेकदा वारंवार तू ते सांगत आलेलं आहेस. आत्ताच्या मराठीची एकंदरीत परिस्थिती आहे, हे सगळं पाहता एक मराठी म्हणून काय उमटतं तुझ्या मनामध्ये?
माझं स्पष्ट मत आहे, मराठी भाषेचा सगळ्यात जास्त नुकसान, मराठी भाषेचं, मी पुन्हा सांगतो, मराठी भाषेचं सगळ्यात जास्त नुकसान जर कोणी केलं असेल तर ते आपण मराठी माणसांनीच केलंय. त्याचे अनेक कारण आहेत, त्याचे अनेक पैलू आहेत, ते आत्ता ह्या मुलाखतीत नको बोलायला, कारण ही वेगळ्या विषयासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. पण आपणच खूप नुकसान करतो आहोत अजूनही मराठी भाषेचं आणि ते थांबलं पाहिजे. तर म्हणजे एक भाषा जेव्हा हळूहळू हळूहळू कमकुवत व्हायला लागते, दैनंदिन तुमच्या आचरणातनं तुमच्या व्यवहारातनं जायला लागते, तेव्हा एक अख्खी संस्कृती मरत असते. तर आता नुसतेच मराठी संस्कृती, मराठी इतिहास, मराठी अभिमान, स्वाभिमान, जाज्वल्य हे झेंडे फडकवत बसण्यापेक्षा खरंच मराठी भाषेवर खरं प्रेम करणं आणि ती जोपासणं, तिचं संगोपन करणं आणि पुन्हा पूर्ववत तिचं वैभव आणणं हे आपल्या हातात आहे, तुमच्या आमच्या सर्वांच्या हातात आहे. ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काय हे असले पोकळ बांबूला पोकळ झेंडे लावून हिंडण्यातच धन्यता मानली जाते, काय करणार.
Back to serial. साधारण काय अंजन प्रेक्षकांवरती घातलं जाणार आहे या मालिकेतून, काय सांगशील?
मगाशी आमच्या निर्मात्या मॅम जे म्हणाल्या तसं आत्ता गेल्या अनेक वर्षांपासून, आत्ता असं नाही, गेली अनेक वर्ष आपण ज्याला ब्रेन ड्रेन म्हटलं जातं,
हम्म
भारतामधनं उच्च शिक्षित लोक नोकरीसाठी परदेशात जाणं, त्याचंच भारतापुरतं जर उदाहरण बघायचं झालं तर खेडेगावातनं उच्च शिक्षण घेण्यासाठी शहरात येऊन मग तिथेच स्थिरावणं, हे प्रमाण खूप झालंय. त्याच्यावर सरकारने पण खूप उपाययोजना केल्या. हा हा थोडासा आता प्रवाह कमी झालाय ह्या गोष्टीचा, पण ते पुन्हा उलट होणं की गावाकडे राहून आत्ता जे आहे वडिलोपार्जित असेल किंवा दुसरीच पिढी असेल, जे काही असेल ते राखणं आणि मोठं करणं. किंवा आम्ही शाळेत असताना आम्हाला सिविक्स या धड्या या विषयामध्ये होतं डिसेंट्रलायझेशन, शहराचं डिसेंट्रलायझेशन होणं गरजेचं आहे, नाही तर शहरांवर भार वाढल्यावर काय होतं ते आपण रोज अनुभवतोय. सो ह्या सगळ्या बाबतीत एका करमणूक प्रधान विषयामधनं भाष्य करण्याचा एक छोटासा हा प्रयत्न आहे. त्यामध्ये ऑफकोर्स डेली सोपला लागणारे बाकी सगळे पैलू पण आहेत. प्रेम म्हणजे हिरो हिरोईनचं प्रेम झालं, हिरोईनचा एक लढा झाला, तिला तिच्या विरोधात उभे राहिलेल्या काही शक्ती झाल्या, तिच्या पाठिंब्याला उभे असलेली काही चांगली माणसं झाली, हे सगळं आहेच आहे. पण याच्या गाभ्याशी मला हे वाटतं की हा जो ट्रेंड आहे गावाकडनं शहराकडे वाहणारा जो एक ओघ आहे तो उलटा का फिरावा, तो फिरण्यासाठी काय गोष्टी घडू शकतात आणि तो फिरल्याचे फायदे काय आहेत, ह्याच्यावर एक कुठेतरी एक सामाजिक भाष्य केलं जाईल करमणुकीच्या माध्यमातून, असं मला वाटतं या मालिकेबद्दल.
हम्म क्या बात आहे. सुंदर. पण आवर्जून शेवटचा प्रश्न, पण आवर्जून मला हे विचारायचंय की नाटक, सिनेमा करतोयस, रंगभूमी तर तुझी पहिली प्रायोरिटी असं तू अनेकदा सांगत आहे आजही, आणि इतके वेगवेगळ्या नाटकांमध्ये तू काम करतोय सध्या, कसं जमून येतं सगळं हे स्केड्यूल? बारा तास शूट करणं, आठवड्यातनं चार पाच दिवस, सहा दिवस, कधी काय लागेल, मग नाटकाचे प्रयोग, मग नाटकाचा प्रेक्षक नाराज होणार की प्रयोग लागत नाही कधी येतं, सो कसं
होतं ते ऍक्च्युली, कारण काय आहे ना, शेवटी इच्छा असली की सगळं सगळ्यातनं मार्ग निघतो. म्हणजे मी जुनी एक गोष्ट सांगतो, मी जेव्हा प्रपोजल हे नाटक करायला घेतलं तेव्हा मी पुढचं पाऊल करत होतो. याच चॅनलवर मालिका होती चालू. मी महिन्याचे अठरा दिवस अठरा ते वीस दिवस शूट करायचो आणि बारा ते पंधरा प्रयोग करायचो.
हा.
सो स्वतः ड्राईव्ह करत, म्हणजे आमचं शूटिंग अंधेरीला असायचं, दुपारी दोन पर्यंत शूट करायचं, ड्राईव्ह करत कल्याणला जायचं, साडेचारचा प्रयोग करायचा, परत ड्राईव्ह करत अंधेरीला येऊन नाईट शिफ्ट करायची, घरी जाऊन चार तास झोपायचं, परत दुपारचा शिवाजी मंदिरचा प्रयोग करायचा, पुण्याला जायचं, दुसऱ्या दिवशी पुण्याचा प्रयोग करून इकडे येऊन नाईट शिफ्ट करायची वगैरे, हे सगळं स्वतः ड्राईव्ह करत केलेलं आहे मी तेव्हा. आता स्वतः ड्राईव्ह करण्याची इच्छा कमी झाली आहे कारण ट्रॅफिक वाढलाय. सो आता मी अं, बघीन, नाहीतर काय करायचं, होतं की होतं, सगळं होतं. मजा मजा येत असली ना की सगळं होतं.
क्या अगदी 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 बरोबर आहे. अ, जाता जाता आढळरावांच्या स्टाईलने काय आव्हान करशील प्रेक्षकांना?
या गावाच्या राजकारणामध्ये मी कधी स्वतःच्या स्वार्थाचा विचार केला नाही आणि करणार पण नाही. मात्र तुम्ही या गावाची समधी कहाणी बघण्यासाठी सात जुलै पासून दुपारी एक वाजता फक्त एकच चॅनल लावायचं, ते म्हणजे स्टार प्रवाह, आणि बघायची हळद रुसली कुंकू हसलं. धन्यवाद.
क्या बात आहे. खूप खूप शुभेच्छा पुढच्या प्रवासासाठी आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी वारंवार बोलल्याबद्दल. Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.